नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. मत्तीवडे येथे हायटेक शौचालयाचे उद्घाटन, राजेश डोंगळे यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी. एकीकडे शाळेत शिक्षक नाहीत, सरकारी शाळेत सेवा सुविधा नाहीत, अशी फक्त वल्गना करणाराच अनेक लोकांचा समुदाय दिसतो. पण राजेश डोंगळे यांनी जी समस्या आहे ते निकालात काढण्यासाठी पाठपुरावा करून एक समाजाचे आपण देणे लागतो, त्या ऋणातून आपण मुक्त होणे गरजेचे आहे, ही भावना आणि हा आदर्श त्यांनी समाजासमोर ठेवल्याचे चित्र मत्तिवडे येथे दिसून आले. मत्तिवडे येथील सरकारी प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये 25 वर्षापासून शाळेला सुसज्ज असे मोठे स्वच्छतागृह उभारावे अशी मागणी होत होती. येथील विद्यार्थी व शिक्षकांची होणारी गैरसोय येथील अप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांच्या लक्षात आल्यानंतर या हायटेक शौचालयाचा प्रस्ताव त्यांनी ग्रामपंचायतीकडे मांडून हायटेक शौचालय मंजूरही करून आणले. हायटेक शौचालयाचे स्थलांतर व उद्घाटन सोहळा दिनांक 12 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राजेश डोंगळे यांनी 5 विद्यार्थ्यांना शैक्षणिक खर्चासाठी दत्तक घेऊन शालेय साहित्याचे वितरणही केले. अशाच प्रकारे इतर अनेक गावाच्या विकासासाठी राजेश डोंगळे हे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यामुळे मत्तिवडे ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांचा येथील विज्ञान शिक्षक SS Parit sir यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन यथोचित असा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेश डोंगळे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील यावेळी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य जयवंतांना कांबळे, उद्घाटक म्हणून ग्रुप ग्रामपंचायती अप्पाचीवाडीचे सागर लोहार चेअरमन, माजी सैनिक संभाजी वाळके, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी ग्रामपंचायत अध्यक्षा सौभाग्यवती अन्नपूर्णा पवार, माजी सैनिक शिवगोंडा पाटील. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक विजय रामचंद्र महाजन यांनी केले, तर सूत्रसंचालन वीरकुमार सदलगे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार SK Upadhye यांनी मानले. यावेळी अप्पाचीवाडी, सुळगाव, मत्तिवडे तसेच शाळा सुधारणा समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. एकंदरीत राजेश डोंगळे यांच्यासारख्या आदर्श जरी प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याने घेतला तर सरकारी शाळाच काय, गावाचा कायापालट व्हायला खूपसा वेळ लागणार नाही. सलाम राजेश डोंगळे यांच्या कार्याला. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.